रस्ता नाही, रस्ता नाही. धरा धरा यांच्या मायाला, यांच्या मारा हाणाला, यांच्या मायाला यांच्या. मार मार, फत्तर मार, ऊपर तर फत्तर मार, फेकना फत्तर लवडे.
वरी या, वरी या सर, वरी या. ये मला घुसले घरामध्ये, घुसले घरामध्ये, घरामध्ये घुसल्या. लेडीज आलटू लागले. नाही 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 कोणत्या
मारा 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 सर, सर मारा मारा याला, यांच्या मायाला यांच्या मार मार. सर सर मधीच्या मधीच्या आहे सगळे. मारा सर, सर मारा. मारो मारो सर, मारो मारो, घेरो घेरो साले को. ओ सर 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 ते
तो पण
मार.
अरे फाडगो का हात फाडगो. पत्राच्या खाली आहे सर, ह्याच्या बी खाली आहे.
अरे मार मारो तो.
मर गए. पैर कट गो पैर. ये ती ये चार को देख, चार को, ये चार को देख, ये ये चार को देख. शिकार आई थी, शिकार आई थी. ये आई थी शिकार देख, ये पुटरी आई थी शिकार, आई थी शिकार ही आई थी शिकार.
बोल बोल गपचूप रे दामदे अपने ऊपर में नहर जाना पड़ा.
अरे वाह, आई थी शिकार फंसी आई थी.
अरे माँ.
अरे बा बाबा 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 गिर गो.
जान जड़ रहे ना उनकी भी सवेरे तो.
ई पड़वे के अंदर ही ढुकड़ा रे ढुकड़ा देख, देख ढुकड़ा अंदर.